शेगाव बुद्रुक पोलिसांची कोंबड बाजारवर धाड, चाहूल लागताच दुचाकी आणि कोंबडे टाकून काहींनी ठोकली धूम, चार लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शेगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भद्रावती तालुक्यातील पारोधी शेत शिवार जंगल परिसरात कोंबड बाजार भरत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान शेगाव पोलीस यांनी त्या ठिकाणी धाड टाकून दोन आरोपीसहित सहा टू व्हीलर जप्त केली आहे. यामध्ये मिळालेल्या आरोपीजवळ दोन हजार सहाशे रुपये नगद व दोन धारदार काती, सहा टू व्हीलर किंमत चार लाख तीस हजार रुपये, चार कोंबडे चार हजार रुपये असा एकूण चार लाख सदतीस हजार रुपये माल जप्त करण्यात आला. शेगाव पोलिसांनी यानुसार कलम बारा ब म जू का कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला असून अन्य चौकशी शेगाव पोलीस करत आहेत. ही कार्यवाही शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेंद्रसिंह यादव यांच्या मार्गदर्शनात ज्ञानेश्वर केकान, दिनेश ताटेवार, प्रफुल्ल कांबळे यांनी केलेली आहे. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.